पदक मिळवलं दोघांनी, सख्या भावांनी बुलेट गाडी मिळवली. एकानं सत्त्याण्णव, एकानं ब्याण्णव ला. दोन भाऊ सख्खे, सख्खे भाव पक्के पैलवान. बघा तो लढतोय आता कालीचरण सोलनकर सेमी फायनलला, जर जिंकला तर फायनलला जाणार आहे. आणि तो एकदा दोन वर्षापूर्वी आपल्या तालुक्यातला या ठिकाणी शैलेश शेळके बरोबर फायनलला कुस्ती आली होती, उपविजेता ठरला शैलेश शेळके बरोबर. तो आर्मीमध्ये शैलेश शेळके उपमहाराष्ट्रीय झालेला आणि आणि तोही तगडा म्हणून तोडीला तोड आणि जोडीला जोड.
प्रतिस्पर्धी सुळ पैलवान आहे सोलापूरचा. वा रे वा. प्रेक्षक मंडळी जरा टाळ्या वाजवणार का नाही दोघांसाठी?
बघा दोन्ही पोरांना बुलेट गाडी एका महाराष्ट्र केसरी स्पर्धेत मिळवणार असं उदाहरण एकमेव घडलं आत्ताच्या अहिल्यानगरच्या स्पर्धेमध्ये.
एकसष्ट किलो तिसऱ्या नंबरसाठी तयार राहायचंय. विनो निनाद बराडे सांगली लाल पट्टीमध्ये यायचंय. अनिकेत पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये यायचंय. पासष्ट किलो तिसरा नंबर सौरव कडवकर धाराशिव लाल पट्टीमध्ये यायचंय.
उप येस ओके थांबा.
किरण सत्रे पुणे निळ्या पट्टीमध्ये यायचंय.
उप उपांत्य फेरीत जे पैलवान पराभूत झाले सत्तावन्न किलो, त्या पैलवानांना या सत्तावन्न किलो माधव कावळे रामेश्वर पटकन या ठिकाणी यायचे. माती आखाडा क्रमांक दोनच्या पाठीमागे व्यासपीठाच्या मध्ये माधव कावळे, पृथ्वीराज खोत लातूर, नारायण चौरे नगर, मिलिंद हरणावळ पुणे, पटकन यायचे पैलवान. राजेश अग्रवाल वाशिम, विश्वास तावरे बीड, धवल चव्हाण पुणे, विजय डोंगरे सोलापूर. पासष्ट किलो महेश जाधव पुणे, आकाश पगारे नाशिक, राहुल शिंदे बीड, आविष्कार गावडे पुणे. सत्तर किलो महेश तातपुरे रामेश्वर, संदीपान मदने सांगली, तुषार गायकर पुणे, सौरभ मिश्किन पुणे. चौऱ्याहत्तर किलो तुषार संजय सोलापूर, निलेश जाधव सोलापूर, समाधान भोसले सोलापूर, गणेश चव्हाण सोलापूर. शहाऐंशी किलो पृथ्वीराज वनवे नगर, ऋषिकेश भोसले कोल्हापूर, प्रदीप काळे लातूर, सुनील जाधव सोलापूर, रोहन पवार सोलापूर, विक्रम भोसले सांगली, श्रीपाद टेकळे आणि जमीर मुलानी सोलापूर ओपन गट. पटकन सगळे पैलवान या. हा या पाठीमागे बोलवूया आपण त्यांना. सत्तावन्न किलो पटकन पैलवान या.
परत उशीर आला तर बक्षीस वितरण आपलं रहित होईल, याची नोंद घ्या. नावं पुकारलेले सगळे पैलवान पटकन माझ्या माईकच्या जवळ या. तो आपल्या औसा तालुक्यातला टाका गावचा शैलेश शेळके बरोबर हा कालीचरण सोलनकर, माढा तालुक्यातलं टाकळी गावचे हे दोन सख्खे भाऊ. माता पित्याला किती आनंद होत असेल. म्हणून आपुलिया हिता असे जो जागता, धन्य माता पिता तयाची या, कुणी कन्या पुत्र होते जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. किती माता पित्याला दोन पोरांना दोन बुलेट आणल्या, सोपं आहे का? बरोबर का? दोन बुलेट पोर.
महाराष्ट्राचा रांगडा खेळ, महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचा मानबिंदू ज्याला म्हणतोय. हा रांगडा खेळ जत्रा यात्रा तांडा वस्तीवरचा अत्यंत शौर्याचा खेळ आहे.
निर्णायक फेरी पहा, फक्त एक गुण मिळालाय कालीचरणला. कुछ भी हो सकता है. सर्वांचं लक्ष या तोला मोलाच्या तुल्यबळ कुस्तीकडं. आणि एकेरी पाठ कालीचरण सोलकरना एका पायावरती नसतोय प्रमोद सुळवा. ही जिगर आणि ही जिगर. हो, परत एक गुण. रेफरी आहेत आंतरराष्ट्रीय पंच रोहिदास पामले. आणि हा दोन गुण आतापर्यंत मिळवल्यात. पहा क्षणा क्षणाला उत्कंठा, जबरदस्त थरार, आक्रमकता दोघांच्याकडे. आणि म्हणून वा फायनलला काही लढती होणार आहेत सगळ्या मंडळी. हो, आता निळ्याला एक दोन एक असा गुण फलक. आले का सगळे पैलवान नावं पुकारलेले?
तीस सेकंदाची विश्रांती.
पटकन या.
गुणफलक झिरो चार.
अतिशय काटेकी टक्कर दोन्ही सोलापूर. परत मुसंडी मारण्याचा प्रयत्न कालीचरण सोलनकरचा. कोल्हापूरच्या महालक्ष्मीला कौल लावला बंडा पाटील, बरोबर आहे का? कौलच लावला ना, महा पैलवानांना कौल दिला हरिचंद्र बिराजदार, बरोबर का आप्पा कदम? सत्य घटना आहे. लागला कौल आणि मग तोड काय करायची, डावाला प्रतिडाव कसा करायचा? मारुती माने आणि हरिचंद्र बिराजदार आक्रमक झालाय कालीचरण आणि त्याच तोडीचा वा प्रदेव. टाळ्या वाजवा की राव जरा. भले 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 भले. दोन तीन. काही कुस्ती चालली, तुफान तुफान तुफान. वा जो नियमित कुस्ती म्हणजे एक तपश्चर्या आहे, तपश्चर्या आहे आणि ती साधना ते अखंडपणे करतायत. वस्तादाचार्य वा, इतकी लढत पाहण्याचं भाग्य. परत सूर मारतोय, प्रत्येक हल्ला परतवतोय. प्रमोद सुळ एकेरी पट पकडला आणि पॉइंट पहा.
हो, अरे बापरे,
हो वा, बाप रे बाप, आहे ना कुस्तीचा थरार. कारण तोलामोलाची लढत पाहण्याचं भाग्य. परत तोल डाव करण्याचा प्रयत्न, पण प्रत्येक हल्ला परतवतोय तो प्रमोद सुळ. वा रे वा पठ्ठ्या, शेवटच्या क्षणापर्यंत काही दोन पाच दोन पाच दोन पाच लाल दोन एकेरी पाट.
हो हो हो,
कुठलाही अटॅक थोपवण्याची हिंमत प्रमोद सुळकडं. लाख मोलाचे पंचवीस सेकंद, तीन पाच लाख मोलाचे चोवीस सेकंद. परत वा रे वा, काय कुस्ती चालली वा.
ठोके वाढायला लागले हृदयाचे, तिकडे घड्याळ पळायला लागलेला आहे.
आणि
वा रे वा,
एकही हल्ला हो
हो हो हो,
वा
शंकर चार आणि सोळ पाच.
वा वा,
हो हो हो, जरा दोघांसाठी टाळ्या वाजवा, दोघांसाठी.
काय
शाबास.
वा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रमोद सुळ सोलापूर.
आखाडा क्रमांक एक वरती.